नेत्यांसारखं अर्धवट काम करू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. 2022चा काळ, जूनचा महिना आणि मुख्यमंत्री होतात eknath Shinde. Eknath शिंदेकडे 40 शिवसेनेचे आमदार, 10 अपक्ष आमदार आणि आज 13 खासदार यांचं संख्याबळ आहे. सध्या महाराष्ट्रात लोकसभेचं वारं चालू आहे आणि जागा वाटपांचा तेढ कायमच आहे. मात्र ह्या सर्वच्या सर्व प्रकरणामध्ये मुद्दा येतो तो एकनाथ शिंदेंचा. eknath Shinde यांची संपत्ती किती, eknath Shinde यांचा व्यवसाय काय, eknath Shinde यांचं शिक्षण काय, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. eknath Shinde सातारचे, त्यांनी ठाण्यात आले ते व्यवसायासाठी नाही तर कामधंद्यासाठी. आणि त्यानंतर मात्र ठाण्यात येत असताना shivsena प्रमुख पदापर्यंत मजल मारण्यात यशस्वी झाले. कसं तर रिक्षा चालकापासून सुरुवात केली, कोपर्डी पाचपाखडीमधून आमदार झाले. त्यानंतर मात्र 2004, 9, 2014, 2019 अशा सलग टर्म्स त्यांनी आमदारकी पटकावली. त्यानंतर सामाजिक कल्याण बांधकाम मंत्री महाराष्ट्राचं पद भूषवलं. त्यानंतर मात्र मुख्यमंत्री. मात्र त्यांची एकूण संपत्ती सांगितली जाते ती 115 कोटी. स्थावर आणि जंगम मालमत्तांचा ह्यात समावेश आहे. त्याचबरोबर त्यांच्या धर्मपत्नीच्या नावावर सुद्धा 35 कोटींहून अधिक संपत्ती सांगितली जाते. त्यात सोने, नाणं आणि दागिन्यांचा सुद्धा समावेश आहे. त्याचबरोबर त्यांच्यावर कर्ज हे 11 कोटींहून अधिक सांगितलं जातं. ठाण्यात त्यांचा जो इथे राहतं घर आहे, मात्र सध्या स्थितीवर ते वर्षा बंगल्यावर राहतात, मुख्यमंत्री निवास महाराष्ट्र. त्यानंतर जर आपण गेलो तर त्यांचा मुलगा, त्यांचा सुपुत्र श्रीकांत शिंदे 2014 आणि 2019 साली त्यांनी लोकसभा जिंकली कल्याणमधून आणि सध्या खासदार आहेत ते सिटिंग व लोकसभेत जातात. त्याचबरोबर जर आपण त्यांच्या कार कलेक्शन बघितला तर महिंद्रा, इनोवा सारख्या तमाम आलिशान कंपनींच्या गाड्या त्यांच्या ताफ्यामध्ये आहेत. त्याचसोबत कन्स्ट्रक्शन बिझनेसमध्ये त्यांचे हात रुजलेले आहेत. ठाण्यामध्ये असं सांगण्यात येतं की एक मोठा वचपा, मोठा मानणारा वर्ग एकनाथ शिंदेंचा आहे.